तरी मी तुमचं चॅनल असेल तर तुम्हाला पण सपोर्ट करेल, तुम्ही पण समोर जासाल.
पत्ती दे बाई जराशी. आता चहा ठेवला, पत्तीच नाही.
Comment please, comment, like, comment, like, comment, like. येते का नाही कोणी?
नेमकं 100 रुपयाचं सामान आणलं बाई. आता पत्तीचा पुडा आणून ठेवणं लागेल.
वाळ्याचा पत्ता नाही.
कुठे गेलं बाई? त्या दम नाही गो माय, तुला पैसा चालू नाही तर तुला धकलं नसतं होती. तरी माधव आणायला हे आणायला
आभाळ आलेलं आहे.
ते दररोज झाला 2000 2000.
आणि आम्हाला काय बुरी आली का?
कमेंट थोडी मराठीत, मराठीत सुद्धा कमेंट करू शकता. इंग्लिश जमती मात्र तेवढी नाही जमत हो प्रॉपर. हे दुपार लोक शाळेत जायचे परिणाम आहेत दुपारपर्यंत जाण्याचे.
सांग ना मग. आंबे खायला मिळवतो ना. खाऊ दे ना मग, तुला काय करायचं कचे? तू खाय कचे. बापूला लय मोठे आंबे पिकले.
आंबे खायला मा पिकलेले.
नाही का?
या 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 या. फोन कोणाचा आला का?
तू कशाला जेवायला का रे मग इथं? तू काल जेवायला का? हा. धन्यवाद दीपक दादा. 2 नंबर वरच्याला कमेंट टाका हो दीपक दादा एखादी. हे बघा काय म्हणते, बिगडी बाप की अवलाद.
कट कर बाई, कट कर.
बघा बिगडी बाप की अवलाद काय म्हणते.
काय करायला बाबा टकले?
मग दीपक दादा, झालं जेवण घेऊन?
काय म्हणा, आम्ही केवढ्या मोठ्या शेंगा खाल्ल्या म्हणा, मग शेंगा आहेत का म्हणा.
काय झालं ग? बाई, काय झाले?
काय म्हणा, आमच्या घरी केवढ्या शेंगा आहेत म्हणा, आम्ही शेंगा खाल्ल्या म्हणा, तुम्ही काय शेंगा खायला का म्हणा. काय म्हणा, आमची किती सोय चालू आहे म्हणा इकडं.
बाई, मी सांडाल का राहील बरं? मिठावर पाय दिली. छत्रे खायले. आता भाऊ काय खायला? छत्रा खायला.
ओके दीपक दादा, लॉक करू का?
घ्या म्हणा, छत्रा खायला.
बरं चालतंय. झालं का जेवण? हो झालं झालं, तुमचं झालं, बरोबर आहे सांगितलं तुम्ही.
अगं मला लुचायली काय बाई? अगं मुक्की ना. अगं माय केस.
धन्यवाद हो माने दादा लाईक डन केल्याबद्दल.
थांब, मी दाखवते त्या मम्मीला तुला.
केस दुखायले माय मरणाची. अगं मुक्की ना गं माय. मी कोणी उद्या येणार नाही गावाला, काय केस जर लुचशील तर. अगं राहू दे ना. अच्छा. अगं माय गच्ची काम दाबायली.
हे दीपक दादा नमस्कार म्हणतात माने दादा. दीपक दादा म्हणतात मला.
मी दाबू का तुई? हा? ए निक्या, आईच्याकडे पाहिलं तर असे गच्ची दाबायली.
माय, आपण लावत असतो ना बाई.
रट्टा दिल्यावर. हा? मला लुचाई.
ए, मारू नको हे.
बाई.
तर तू तुम्ही फोनवर बोल.
अगं मला लुचाई.
बोल बिगडी बाप की अवलाद, बोल बोल.
चला.
आताच नाही लॉक करत रे.
अगं मुक्ती काय?
पाहू ना काय काय बोलतो, काय काय अंग तुझ्या गुण आहेत ते.
ये माई. ये पाय तो भाऊ आड.
आ? बर बर बर. आता तिच्या गावात केसा दिसायली. ए, धर बोलते मम्मीला बोल.
याला काय कळणार आहे हो माने दादा.
बापाला काय ठेव बाय ठेव.
बिगडी बाप की औलाद.
बा आंबा खायला का मा?
ये समोर, ये समोर, दाखवू तुला समोरासमोर.
नको ग भाकर देऊ.
ॲड्रेस देऊ का मग?
माझं
घरी नाही तो दादा, हे बाहेर गेले येतील. ए
बापा, काय चालवायला मला
बाय, बापाला फोन लाव बरं तिच्या.
फोनच लाग माझ्या रेंजच नाही.
ठेव बाई.
बाबरीच्या दराड्या घरा आला मग.
काशीनाथ दादा नमस्कार. दीपक दादा बोलतात.
लाव त्या मामाला फोन.
पहिले याच्यावर कोणाचा तरी फोन येऊ लागला, त्याला लावू द्या.
त्या मामालाच लावला असेल.
नाही, मी नाही लावलं. मग ते हेच नाही, रेंजच नाही.
आणि सत्य झालं.
याला.
काय आलं माया?
पूर्ण फुलाचं आणलं का?
हो.
नाही आणलं त्या दिवशी.
हो, आमची संपत आली आता. आम्हाला आणायला लागतं. केवढी आहे ती आता?
2300 झाली आता ही.
आम्हाला आणायला लागतं.
ती 2150.
हॅलो.
आम्हाला संपलं आमचं. आता जरासं राहिलं, महिनाभर जाईल.
हॅलो. कॉल केलता ना दादा याच्यावर? काय झालं? पप्पा मग गाव काय म्हणतात, शेताला गेलेले आहेत ना ना.
लावतो सत्याला.
हा, सर्वाचे नाव खराब करतो, बरोबर आहे. सर्वाचे नाव खराब करतो. जय भीम मामाश्री. मामा आले मामा.
अहो, मी सांगतो तुम्हाला. तुम्हाला सांगतो आल्यावर.
आम्ही आणली होती 1,500ची आणली होती.
बर बर.
हा.
सांग.
आम्ही हेच तेल खातो ना.
नाही, एकदा हे एकदा ते खाल्लं पाहिजे.
अलग अलग नाही का?
एकदा सोयाबीन एकदा हे.
आमच्या अशा 5 कॅनी 6 कॅनी झाले.
नाही. हे एकदा हे एकदा ते आलं.
काय नाही मामा हो, बसलो होतो. हे वरची कमेंट वाचा की एखादी.
सारखं शेंगा आलं, सवय लागत नाही ना एका. काय म्हणे भरून काढा.
जय भीम मामा, जय भीम.
होय, असं घाली ना हातात.
वरची कमेंट वाचा की एखादी, पहा की.
असं मारू यायला.
लाव की मी इथं बसलो मोहराव त्याला त्या बोटात लावला.
माकड तोंडी कसं कमेंट करते.
बाबा पशी दे एकदा. ल. ए बाबा पशी दे एकदा.
MB मारली हो मामा, MB मारून डबल चालू आहे.
दे ना, काऊन नखरे करायला लावू
MB मारून लाईव्ह चालू आहे.
बाहेर
त्या पप्पाचा नंबर सांग.
लाव.
नंबर सांग, नंबर सांग त्या बापाचा.
मला ब्लू कसा देतात बाबा, पाहतो मामा, देऊ ना का दिला नाही मी.
आहे नंबर.
हो काशी दादा, जेवण झालं. झालं हो जेवण काशी दादा.
काढून आणणं लागते, आभाळ आलं ते.
बघा आता तेच.
काय सांडवारी बरं मारती? तुला मारायचं भे वाटायला सांडवारी का आलं? नितीन, तुरीचा तुकडा आणतो का रे? भरून ठेवू का?
दीपक दादा म्हणतात, हो झाले जेवण माझे. कुठून आहे?
अरे काय त्या छतावर चांदणबाईच्या खालून.
हो आण, ठेव, ठेव, आणतो.
आता पाणी तुमचं सगळं संपलं का आहे काय?
हाय, येतंय बरोबर.
शेतकरी पुत्र.
लोकांना आहे का नाही?
नाही.
आणि ते कुऱ्हाडी अडते तिकडून तिकडे.
ते तुमच्या घरी.
शेतकरी पुत्र म्हणतात, काशी दादा नमस्कार.
माया नाही.
सध्याचा लागायला.
हा.
काय
कोण आहे?
नमस्कार.
तिकडे येणार होती म्हणलं म्हणजे जायचं.
हो. दोरी आणून भरली तुम्हाला?
हो, ही दोरी.
चला आता मी काय कमेंट थोडं वाचत नाही, चाललो आता बाहेर. चुंगडं भरायचं, चुंगडं. डाळ वाळू घातली, आभाळ आले आभाळ. तर थोडं तुमच्यात तुम्ही बोला, एक जण आहे सीसीवर.
लावत राहा.
ना माझ्या पाटला.
चला बाय बाय हो मामाश्री, बाय बाय काशी दादा, बाय बाय सर्वांना. मी चाललो आता भीमजयंती. दीपक दादा बाय बाय. लाखमेता यायले का मामा भीमजयंतीला? त्याच्यासाठीच फोन आलता. चला बाय बाय, बाय बाय.